पाठवलं त्यांनी की उद्या मॅरेथॉन, त्यांचं म्हणणं आहे की मॅरेथॉन चार पाच बैठक आहे उद्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या, त्या संदर्भात आपण बैठकीला आलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे, म्हणजे सांगतोच म्हणून, परंतु आम्ही ओ एस डींना मुख्यमंत्र्यांच्या सांगितलं की आमचीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या, वेळ आमच्याकडे इथं कमी आहे येण्यासाठी पण. आम्ही त्यांच्या ओ एस डीकडं मुख्यमंत्री साहेबाचं सांगितलं फोन करून, तुम्ही काय निर्णय आहे तुमचा आम्हाला कळवा. आता आम्हाला काय पाहिजे हे त्यांना पण माहिती. त्या दिवशीच आम्ही सांगितलेलं त्यांना, आमचे दोन शब्द मध्ये घ्या, तुम्ही ते घ्या, कायदा पारित करा, आम्ही बस बैठकीला असलोच काय नसलोच काय, म्हणजे आदरपूर्वक सांगतोय, आजच्या निमंत्रणाबद्दल आडमुठा एकसुद्धा शब्द नाही, अजिबात नाही. देसाई साहेबाचा मान सन्मान राखून बोलतो की आम्ही तिथं आलो तरी तेच म्हणणार आहेत. आमच्या हट्टावरती किंवा आमच्या खऱ्या मागणीवरती कायदेशीर आम्ही ठाम आहे.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटील यांना शंभूराज देसाई यांच्या स्वाक्षरीचं एक पत्र मिळालेलं आहे आणि त्या पत्रावरती मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आदरपूर्वक आपण या पत्राचा उल्लेख करतो आहोत असं देखील ते म्हणालेले आहेत. तर मंडळी, पत्र आहे आजचंच, म्हणजेच दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. मंत्री राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांच्या वतीने हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे आणि प्रति माननीय श्री मनोज जरांगे पाटील साहेब, अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. विषय मराठा आरक्षण विषयासंबंधीचे मुंबई येथील उच्चस्तरीय बैठकीस उपस्थित राहण्याबाबत विनंती. तर पत्रामध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे ते आपण बघणार आहोत. पत्रामध्ये असं लिहिण्यात आलं आहे की महोदय, मराठा आरक्षण विषयासंदर्भात न्यायालयीन प्रक्रिया, कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरू असलेली कार्यवाही व एकूणच मराठा आरक्षण विषयाशी संबंधित सर्व विषय व कार्यवाहीसाठी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय आढावा बैठक दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार रोजी दुपारी चार वाजता मुंबई येथे आयोजित केली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात आपल्या असणाऱ्या आग्रही भूमिकेच्या अनुषंगाने या बैठकीस आपण उपस्थित राहून आपली भूमिका तसेच न्यायालयीन प्रक्रियेत मराठा आरक्षणाच्या बाजूने मांडावयाची आपली मते या बैठकीत सहभागी होऊन आपण मांडावीत. याकरिता सदर बैठकीस आपण उपस्थित राहावं अशी विनंती.
मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य या नात्याने आपणास करीत आहे. आदरपूर्वक शंभूराज देसाई. तर मंडळी, शंभूराज देसाई यांच्या मार्फत हे पत्र मनोज जरांगे पाटील यांच्या नावे अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे आणि या पत्राला आता मनोज जरांगे पाटील यांनी देखील हे उत्तर दिलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कायदा पारित करावा आणि आम्हाला आरक्षण देण्यात यावं या संदर्भाने ह्या सगळ्या गोष्टी बोललेल्या आहेत. मंडळी, उद्या म्हणजेच दोन तारखेला मंत्रालयामध्ये ही उच्चस्तरीय बैठक पार पडतीये आणि निश्चितच या बैठकीच्या दरम्यान असंख्य मुद्दे हे चर्चिले जाणार आहेत आणि या मुद्द्यांच्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहून आपलं मत व्यक्त करावं. आपण या बैठकीला उपस्थित राहून आपल्या सूचना आणि आपली मतं मांडावीत असं सरकारच्या वतीने जरांगे पाटील यांना सांगण्यात आलेलं आहे. परंतु जरांगे पाटील यांनी आदरपूर्वक याला नकार दिलेला आहे. मंडळी, या सगळ्या बाबतीत, या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी देखील अवश्य कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.